हॅलो, Janakis kitchen आज खूप खूप आपले स्वागत आहे. आज आपण सिमला मिरचीचे भरीत करणार आहोत. तरी भरीत हा एक पारंपरिक पदार्थ आहे. वांगे भरीत, टोमॅटो भरीत, हिरवी मिरची, छोटी हिरवी मिरची भरीत, तर असे आणि हे सिमला मिरची भरीत, म्हणजे असे अगदी ह्याचे भरिताचे अनेक प्रकार आहेत, अनेक प्रकारचे भरीत आहेत. आज आपण सिमला मिरचीचे भरीत करणार आहोत. भरिताने जेवणाला चव वेगळीच येते, त्यामुळे आपण हे बघून घेणार आहोत. सिमला मिरची आपण छान धुवून घेतलेल्या आहेत सगळ्या. हे आपण आता चिरणार आहोत. ह्याचे देठ काढून घेऊन ह्याच्या बिया पण काढणार आहोत आणि आपण छान परतून घेणार आहोत. ही एक मिरची आपण घातलेली आहे, कारण ह्या सिमला मिरची थोडासा तिखटपणा असतो, जास्त तिखट नसतात, त्यामुळे आपल्याला एक मिरची आपण घालणार आहोत. तुम्ही कमी जास्त घालू शकता तुमच्या तिखट ह्याच्यावरून, खाण्यावरून कमी जास्त. तर आपण ही चिरून घेऊ. आता आपण पॅन ठेवला आहे गॅसवर, गॅस चालू केला आणि ही सिमला जी आहे ते आपण छान बिया काढून घेतल्या, सगळ्या बारीक चिरून घेतल्या सिमला मिरची त्या आपण घेतलेल्या ह्या सगळ्या आणि एक याला एक मिरची घेतली आहे, एक मिरची टाकू, कारण ह्याला तिखटपणा कमीच असतो ना शिमलाला, त्यामुळं. नाही आपण हे तेल अर्धी पळी मी तेल टाकले, याच्यामध्ये आपण शिमला आणि ती हिरवी मिरची परतून घेऊ आणि भरीत तयार करायचं आपल्याला. थोडंसं तेल तापलं की आपल्याला शिमला टाकून द्यायची. आपण ही परतून घेऊ आता तेलामध्ये टाकून छान परतून घ्यायचं मऊ होईपर्यंत. शिमलाचं भरीत आपण आज करणार आहोत. असं आपण तेलामध्ये छान वाफवून घेऊ. ह्याला असं झाकून ठेवू, म्हणजे हे छान वाफवून निघते शिमला आपली. हे आपलं आता छान आपण झाकून ठेवलेलं छान परतलेलं आहे. आपली शिमलामधली तुम्ही पाहू शकता मऊ झालेली आहे शिमला. ठीक आहे, मऊ झाली आपली छान. झाकून छान आपली 15 मिनटं शिजली बघा. 15 मिनटात छान अगदी मऊ झाले हे शिमला सगळी. हे आता गॅस बंद करून टाकू आपण आणि ह्याला छान असं पळीनं ही हिरवी मिरची आपण एक घातलेली, हे पळीनं छान आपण हे असं छान बारीक करून घ्यायचं आपल्याला. आपण शिमला परतून घेतलेली कढई तापायला ठेवली, पॅन गरम झाला, थोडंसं तेल टाकू आणि थोडी फोडणी करून घेऊ आपण. तेल टाकू याला, हे तेल टाकलेलंच आहे आपण, सॉरी. मोहरी टाकू. आता टाकू आपण, मोहरी झाली की हिंग, थोडी कोथिंबीर आणि ही फोडणी आपण ह्याच्यात काढून घेऊ. छान भरीतावर घालून घेऊ याला. हे आपलं शिमलाचं भरीत तयार करायला आहेत आपण. आता थोडीशी याला टाकू थोडीशी मीठ चवीपुरतं. गॅस बंद करून टाकलेलं आहे. आता आपलं झालं. याला चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. थोडीशी साखर चवीपुरतीच, थोडं दही घालणार आहोत, थोडी एक चमचाभर साय. तुम्ही कमी जास्त साय पण घालू शकता, पण फॅट वाढतो म्हणून मी जास्त साय घालत नाही, कमीच घालणार आहे. हे आपलं भरीत तयार झालं आहे की नाही साधं आणि सोपं. तुम्हाला खूप बारीक लागत असलं तर तुम्ही चॉपर वाटे करू शकता, चॉपरनं किंवा मिक्सरमधून सुद्धा बारीक काढू शकता, पण हे असेच छान लागतं. याला टाकू थोडीशी कोथिंबीर. हे आपलं सिमला मिरचीचं भरीत तयार झालं. नक्की करून पहा माझ्या मैत्रिणी आणि प्रेक्षक, नक्कीच तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.